दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. सध्या शहर तसेच ग्रामीण भागात चोरीचे प्रमाण चांगलेच वाढले. या वाढत्या गुन्हेगारीमुळे नागरिक त्रस्त झालेत. याच पार्श्वभूमीवर आडगाव पोलिसांनी उत्कृष्ट कामगिरी केली आहे. Nashik शहर तसेच ग्रामीण भागात घरफोडी, चोरी, डिझेल चोरी करणाऱ्या सराईत गुन्हेगारांना आडगाव पोलिसांनी जेरबंद केले. याबाबत अधिक माहिती अशी की आडगाव police ठाण्यात भादवी कलम तीनशे एकोणऐंशी चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्या अनुषंगाने सदर घटनेचा तपास करत असताना पोलिसांना गोपनीय माहिती मिळाली की गुन्ह्यातील सराईत आरोपी नामे शिवा मालखेडे, महेश मालखेडे, संजय पहाडे व श्रावण भालेराव हे जवळके फाटा परिसरात येणार आहे. त्यानुसार सापळा रचून पोलिसांनी या सराईत गुन्हेगारांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडून एकूण चार लाख नऊ हजार दोनशे सत्तर रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून ग्रामीण व शहरी भागातील इतर घरफोडी व चोरीच्या घटनेतील एकूण तेवीस लाख चाळीस हजार आठशे सत्तर रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. या तपासाबाबत अधिक माहिती police उपनिरीक्षक सुभाष जाधव यांनी दिली आहे.
माननीय police आयुक्त श्री संदीप कर्णिक तसेच माननीय police उपायुक्त परिमंडळ एक श्री किरण किरणकुमार चव्हाण, माननीय सहाय्यक police आयुक्त पंचवटी विभाग नितीन जाधव त व वरिष्ठ police निरीक्षक प्रवीण चव्हाण व आम्ही स्वतः आडगाव police स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर एकावन्न ऑब्लिक चोवीस भादवी तीनशे एकोणऐंशी चोवीस प्रमाणे दाखल गुन्ह्यात डिझेल चोरीच्या गुन्ह्यात तपास करीत असताना सदर गुन्ह्यातील आरोपितांनी Nashik शहर, Nashik ग्रामीण भागातील घरफोड्या व मोटरसायकल चोऱ्या केल्याचे निष्पन्न सांगितल्याने त्यावरून आम्ही त्यांच्याकडे अधिक तपास केला असता सदर आरोप चार आरोपी आरोपी नामे शिव शिवाजी उर्फ शिवा सदाशिव मालखेडे, दुसरा महेश सदाशिव मालखेडे, संजय छोटू पहाडे व श्रावण पोपट भालेराव यांनी सर्वांनी एक मोटरसायकल व फोर व्हीलर वाहनाचा वापर करून Nashik शहर व Nashik ग्रामीण भागातील आडगाव police स्टेशनचा गुन्हा नंबर एकावन्न ऑब्लिक चोवीस घरफोडीचा गुन्हा, तसेच आडगाव police स्टेशनचा चौपन्न ऑब्लिक चोवीस एक डिझेल चोरीचा गुन्हा, दिंडोरी police स्टेशनचा सदुसष्ट व पंच्याण्णव ऑब्लिक चोवीस असे दोन घरफोडीचे गुन्हे, पिंपळगाव बसवंतचा एकतीस ऑब्लिक दोन हजार चोवीस भादवी घरफोडीचा गुन्हा, वाडीवरे police स्टेशनकडील व ओझर police स्टेशनकडील दोन मोटरसायकलचे गुन्हे उघडकीस आणून त्यातील त्यात एक फसिनो, एक डस्टर, एक इनोव्हा असे फोर व्हीलर वाहने असा एकूण गुन्ह्यातील तेवीस लाख चाळीस हजार आठशे सत्तर गुन्हे रुपये किमतीचा सोने चांदीचे दागिने, भांडे, टी व्ही असा माल हस्तगत केला आहे. सदरची कामगिरी ही माझ्यासोबत police हवालदार नरोडे, police हवालदार काटकर, police हवालदार वाघ, police हवालदार सुरंजे, police हवालदार police नाईक सचिन बाईकर, शिवाजी आव्हाड, निखिल वाकचौरे, अमोल देशमुख, दिनेश गुंबाडे, इरफान शेख यांच्या मदतीने आम्ही सदरची कामगिरी केलेली आहे.
सर, अजून काही गुन्हा डिटेक्ट होऊ शकतो का?
नाही, अजून त्याचा आता उद्याच्या दिवस police कस्टडी आहे, त्यानंतर आम्ही अधिक अजून तपास चालू आहे. अजून गुन्हे सोनं जवळजवळ एक एकशे त्र्याण्णव एकशे त्र्याण्णव पॉईंट चौ तेरा ग्रॅमचे सोने डिटेक्ट झाले सर.
सर, सोनं किती डिटेक्ट झाले? आणि गाड्या सर त्यांनी आरोपींनी?
दोन गाड्यांचा वापर केला, एक डस्टर गाडीचा आणि एक पल्सिनो गाडीचा वापर केला आहे, इनोव्हा गाडीचा.
सदरची कामगिरी police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त किरण कुमार चव्हाण, सहाय्यक police आयुक्त नितीन जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ police निरीक्षक प्रवीण चव्हाण, गुन्हे शोध पथकाचे police उपनिरीक्षक सुभाष जाधव, police हवालदार सुरेश नरवडे, police हवालदार निलेश काटकर, police हवालदार दादासाहेब वाघ, police अंमलदार सचिन बाहीकर, police हवालदार देवराम सुरंजे, police हवालदार शिवाजी आव्हाड, निखिल वाकचौरे, अमोल देशमुख, दिनेश गुंबाडे, इरफान शेख यांनी केली आहे. या उत्कृष्ट कामगिरीमुळे आडगाव पोलिसांचे सर्वत्र कौतुक होते. Bureau report, Daksh news, Nashik.